आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
बरखास्त ट्रेनी I S अधिकारी पूजा खेडकरला दिल्ली हायकोर्टाने आज मोठा धक्का दिला. ट्रायल कोर्टाच्या निर्णयाविरोधात पूजा खेडकर हिने दाखल केलेली याचिका हायकोर्टाने फेटाळून लावली आहे. ट्रायल कोर्टाने पूजा खेडकर हिला अटकपूर्व जामीन देण्याचा नकार दिला होता. त्यानंतर पूजा खेडकर हिने या निर्णयाविरोधात दिल्ली उच्च न्यायालयामध्ये धाव घेत आव्हान दिले होते. मात्र ही याचिका फेटाळण्यात आल्याने आता पूजा खेडकर हिच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. तसेच तिला कुठल्याही क्षणी अटक होऊ शकते. पूजा खेडकर हिला ऑगस्ट महिन्यात अटकेपासून संरक्षण मिळालं होतं. मात्र आता ती दिल्ली उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालामुळे तिच्या समोरील अडचणीत वाढ झाली आहे. आज झालेल्या सुनावणीत कोर्टाने सांगितलं की याचिकाकर्त्यांचं आचरण हे समाजातील वंचित समूहांसाठीच्या योजनांचा लाभ घेण्याच्या उद्देशाने प्रेरित आहे. मात्र त्या वंचित समूहांसाठीच्या तरतुदींचा लाभ घेण्यास पात्र नसल्याचे तपासामधून दिसून येत आहे. अलिशान वाहनांचे मालक असण्याबरोबरच याचिकाकर्त्यांचे आईवडील प्रभावशाली आहेत, असं निरीक्षणही कोर्टानं नोंदवलं. असं वाटतं की पूजा खेडकर हिने उचललेली पावलं ही व्यवस्थेत फेरफार करण्याच्या एका मोठ्या कटाचा भाग होती. लाखो विद्यार्थी यू पी एस सी परीक्षेसाठी उपस्थित असतात. या परिस्थितीमध्ये तिच्याकडून वापरण्यात आलेली रणनीती अनेक प्रश्न उपस्थित करते. फसवणुकीचं हे उदाहरण केवळ घटनात्मक संस्थाच नाही तर संपूर्ण समाजाची फसवणूक करणारे आहे, असे निरीक्षण दिल्ली हायकोर्टाने नोंदवले. दरम्यान या प्रकरणाचा अधिक तपास करण्यासाठी चौकशीची आवश्यकता आहे. तसेच याचिकाकर्त्यांविरोधात एक भक्कम खटला उभा राहू शकतो, त्यामुळे ही याचिका फेटाळण्यात येत आहे, असं सांगत कोर्टाने पूजा खेडकर हिची याचिका फेटाळून लावली. पूजा खेडकर हिच्यावर फसवणूक करून यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा तसेच ओबीसी आणि दिव्यांग कोट्याचा चुकीच्या पद्धतीने लाभ घेतल्याचा आरोप आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.